नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडकी बहीण योजनेसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आपण जर पाहिलं असेल तर जवळपास 15 दिवसांपासून आपल्या चॅनलवर व्हिडिओ हे येत नव्हते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिशय दुःखद घटना ही आमच्या घरात त्या ठिकाणी घडल्यामुळे 15 दिवसांपासून आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नव्हते. दुःखद घटना म्हणजे अशी झाली की आमचे वडील हे त्या ठिकाणी ऑफ झाले आणि त्यामुळे मागच्या 15 दिवसांपासून आपल्या चॅनलवर एकही व्हिडिओ येत नव्हता. तर माझ्या वडिलांच्या आत्म्यास भगवंताने शांती देवो आणि त्यांना स्वर्गात चांगले स्थान मिळो ही त्या ठिकाणी मी प्रार्थना करतो. आणि कृपया करून सर्व महिला भगिनींना माझी विनंती राहील, तुम्हीही त्यांना त्या ठिकाणी चांगलं स्थान मिळो, त्यांच्या आत्म्यास शांती मिळो अशी प्रार्थना करावी अशी माझी तुम्हाला विनंती राहील. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या विषयीची आता इथून पुढे आपण दररोज ज्या काही नवनवीन अपडेट येत राहतील त्या तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायलाच मिळतील. तर पाहू शकता, 10 फेब्रुवारीची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत 1500 रुपयांच्या वाटपाच्या संदर्भात. बघा, फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो तुम्हाला केव्हा मिळणार त्याविषयीची सर्वात मोठी बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर निर्णय जो आहे तो झालेला आहे आणि त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर माझी सर्व माता भगिनींना विनंती राहील, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात, त्यामुळे सर्व महिला भगिनींनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर पहा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना चर्चेत आहे. सर्वात लोकप्रिय आणि सुपरहिट योजना आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. लाडकी बहीण योजनेत दर महिन्याला महिलांना त्या ठिकाणी 1500 रुपये मिळतात. दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये मिळतात आणि यामध्ये 600 रुपयांची वाढ होणार असल्याची माहिती पण आपल्याला पाहायला मिळाली आहे. म्हणजेच 2100 रुपये पण मिळणार आहेत. आता बघा, लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये देण्याचं आवाहन महायुती सरकारने केलेलं होतं. महायुती सरकारने 2100 रुपये देण्याचं आवाहन केलं होतं आणि 2100 रुपये जे आहेत हे तुम्हाला पाहिजेत का? ज्या ज्या महिलांना 2100 रुपये पाहिजेत त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये 2100 रुपये पाहिजेत, 2100 रुपये पाहिजेत असं लिहून पाठवायचं आहे. दरम्यान हे 2100 रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे, सर्व महिलांचं लक्ष आहे 2100 कधी मिळतील म्हणून. पुढे पहा, लाडकी बहीण योजनेतून जवळपास 5 लाख महिलांचे अर्ज बाद केलेले आहेत. आतापर्यंत 5 लाख महिलांचे अर्ज जे आहेत ते बाद केले आहेत. त्या महिलांना आतापासून पैसे मिळणार नाहीत. दरम्यान फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. बघा, आता ह्या महिला अपात्र आहेत, 5 लाख महिला. या महिला कोणत्या आहेत ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतोय आणि फेब्रुवारीचा हप्ता केव्हा मिळेल ते पण तुम्हाला सांगतोय, त्यामुळे शेवटपर्यंत सर्वांनी पहा.
फेब्रुवारी महिन्याचा हप्त्याची महिला आतुरतेने वाट पाहत आहेत. तुमचे पैसे खर्च झाले असतील, आता तुम्ही फेब्रुवारीच्या पैशांची वाट पाहत आहेत. फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार याबाबत कोणतीही अपडेट समोर आली नाही, परंतु या महिन्याला हप्ता 25 फेब्रुवारीपर्यंत येऊ शकतो. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हा हप्ता येऊ शकतो. बघा, आतापर्यंत शेवटच्या आठवड्यातच तुमचे पैसे येत होते, ह्या महिन्यात पण शेवटच्या आठवड्यात पैसे येऊ शकतात. मागील 3 महिन्यांपासून हा शेवटच्या आठवड्यात हा हप्ता येत आहे, त्यामुळे या महिन्यात देखील तेव्हाच हप्ता महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. पुढे पहा, फेब्रुवारी महिना हा 28 दिवसांचा आहे, त्यामुळे 28 दिवसांचा कालावधी लक्षात घेतला महिना संपण्याआधी 4-5 दिवसात हे पैसे दिले जाऊ शकतात. परंतु हा हप्ता कोणत्या तारखेला येणार याबाबत कोणतीही अधिकृत माहिती जी आहे ती समोर आलेली नाही. अधिकृत ऑफिशियल माहिती कोणी दिली नाही. महिना अखेरपर्यंत पैसे महिलांच्या खात्यात त्या ठिकाणी येऊन जातील. 5 लाख महिलांचे अर्ज बाद झाले आहेत. कोणत्या महिला आहेत बघा. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत 5 लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. याबाबत महिला व बालविकास मंत्री अदितीजी तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. यामध्ये निकषामध्ये न बसणाऱ्या अपात्र महिलांना वगळण्यात आलेत. यात ज्या महिला दुसऱ्या योजनांचा लाभ घेतात त्यांचे अर्ज बाद करण्यात आले. त्यासोबतच चारचाकी वाहन असलेल्या महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेत. म्हणजे ज्यांच्याकडे कार आहे त्यांचे अर्ज बाद. ज्या महिला इतर योजनांचा लाभ घेतात, जसं संजय गांधी निराधार योजना असेल, त्यासोबतच तुम्ही त्या ठिकाणी 2.5 लाखांपेक्षा तुमचं उत्पन्न कमी पाहिजे, तर अशा महिलांचे अर्ज बाद झालेत. संपूर्ण माहिती आपण पाहिली. फेब्रुवारीचा हप्ता केव्हा येईल ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.